सध्याची राजकीय परिस्थिती फार आव्हानात्मक आहे. त्या उणिवा आम्हाला पूर्ण करून, त्या उणिवा दूर करून पुढे गेलं पाहिजे आणि पुढे जात असताना सविस्तर अशी रूपरेषा ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठरवल्या जाईल. प्रत्येक जण आपली जात सांगायला लागलाय, धर्म सांगायला लागलाय, तर हे विचारधारेचं भांडण आहे आणि त्या विचारधारेचं भांडण, त्या विचारधारेचा लढा घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाऊ. निश्चित ही सध्याची राजकीय परिस्थिती फार आव्हानात्मक आहे. मात्र ही आव्हानात्मक जरी असली तरी भारताच्या सर्वसामान्य माणसावर आमचा पूर्ण विश्वास आहे. या देशातला शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, महिला, मागासवर्गीय, आदिवासी, सर्व भारतीय जे आहेत यांना या भारतात विविधता एकता हीच भारताची जी विशेषता आहे, जे सूत्र आहे हे त्यांना मान्य आहे. आणि हे सूत्र मान्य असताना ज्या काही उणिवा असतील त्या उणिवा आम्हाला पूर्ण करून, त्या उणिवा दूर करून पुढे गेलं पाहिजे. आणि पुढे जात असताना शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रश्न, शहरीकरणाचं झपाट्याने वाढ होत असताना त्या ठिकाणच्या सर्वसामान्य लोकांशी चर्चा करून एक सविस्तर अशी रूपरेषा ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठरवल्या जाईल. आणि सोबतच आज महाराष्ट्रामध्ये सद्भावना ही फार मोठ्या प्रमाणात कमी झालेली आढळून येते. द्वेषाचं, तुलनेचं एक वातावरण तयार झालेलं आहे. प्रत्येक जण आपली जात सांगायला लागलाय, धर्म सांगायला लागलाय आणि अशा परिस्थितीत सद्भावना ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे त्या सद्भावना हा देखील आमचा आगामी काळातला अजेंडा राहील. आणि या सर्व ज्या गोष्टी आहेत या प्रबोधनाच्याच नव्हे तर या संघर्षशील काँग्रेस कार्यकर्ता राहून ही आम्ही लढाई लढणार आहोत. आणि शुद्ध स्वरूपामध्ये एक वैचारिक लढाई आहे, हे काही व्यक्तिगत भांडण नाही किंवा हे सत्तेचं भांडण नाही, तर हे विचारधारेचं भांडण आहे. आणि त्या विचारधारेचं भांडण, त्या विचारधारेचा लढा घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाऊ. काँग्रेस हा 125 वर्ष जुना पक्ष आहे. असं भारतात एकही गाव नाही की जिथे काँग्रेसचा कार्यकर्ता नाही. या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जे आणि जेव्हा लढाई आणि संघर्षाची वेळ येते तेव्हा सर्वजण सोबत येतात. त्यामुळे आज वरकरणी अनेक प्रकारच्या शंका आणि प्रश्न हे काँग्रेसच्या संदर्भामध्ये हे उपस्थित होत आहेत. मात्र वस्तुस्थिती जी आहे ती काँग्रेस पक्ष हा तळागाळात अद्यापही बऱ्यापैकी हा स्ट्रॉंग आहे आणि या सगळ्यांची मोठ बांधून आम्ही निश्चितपणे समोर जाऊ. निश्चित चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज आम्ही स्वीकारलंय आणि परिस्थिती बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, आमचा संकल्प आहे.